नमस्कार मंडळी तुमच्या आर्वीस किचन मध्ये खूप खूप स्वागत हे मोदक मी ओल्या नारळापासून बनवले आहेत हे अगदी पाच मिनिटात बनवून तयार होतात आणि हे मोदक चवीला सुद्धा खूप भन्नाट लागतात चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया इथे मी मध्यम आकाराचा नारळ घेऊन त्यातले अर्धीच वाटी खोबरं खाऊन घेतलं आहे त्यानंतर मी गॅसवर पॅन ठेवला पॅन गरम झाल्यावर अर्धा चमचा फक्त साजूक तूप घेतला आहे जास्त तुपाचा वापर करायचा नाहीये आणि ही एकशे पंचवीस ग्रामच्या आसपास वाटी आहे ते अगदी मी गच्च भरून ओलं खोबरं घेतलं ते आपल्याला आता मंद आच्छेवर परतून घ्यायचं आहे हा मी जुना नारळ घेतला आहे कारण मला हे जे सारण बनवायचं आहे ते अगदी कोरडं करून घ्यायचं आहे ओलं नाही पाहिजे आपल्याला जसं आपण मोदकासाठी बनवतो ना सारण कितपत ओलं नाही पाहिजे तर थोडं आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे त्यासाठी मी इथे जुना नारळ घेऊन आली आहे आणि आपण जुना नारळ घेतल्यामुळे आपल्याला हे मिश्रण कोरडे करायला जास्त वेळ देखील लागला नाही अगदी पाच ते दहा मिनटामध्ये हे मिश्रण छान कोरडे होते त्यानंतर मी इथे अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे तो आपल्याला आता यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे शेंगदाण्याचं कूट यामध्ये मिक्स केल्यामुळे या मोदकाला छान बाइंडिंग येतं आता बघू शकता शेंगदाण्याचं कूट खोबरं आणि गुळ छान एकजीव झाला आहे आता मोदकाचं जे हे मिश्रण आपण बनवतो आहे ते पॅनपासून बघा अगदी वेगळं झालं आहे पॅनला चिकटत नाही आहे म्हणजे समजावे की आपलं हे मोदकाचे मिश्रण तयार झालं आहे आता आपण एका टाटामध्ये हे मिश्रण थंड करायला ठेवूया मोदकाचे मिश्रण थंड झाले आता आपण हा साच्या घेऊया मोदकाच्या साच्याला मी आतून थोडंसं तूप लावलं तूप नाही लावलं तरी चालेल कारण की खोबरं आणि शेंगदाण्याला तेल सुटतं त्यामुळे तुपाची गरज नाही आहे पण मी पहिला मोदक म्हणून सुरुवातीला थोडंसं तूप लावलं आता साच्या बंद करूया आणि यामध्ये सारण अगदी गच्च भरूया म्हणजे आपल्या मोदकाला छान टोक येईल अशा प्रकारे आपल्याला हे सारण गच्च हे मोदकाचं मिश्रण व्यवस्थित भरून झाल्यानंतर आपल्याला हा लॉक काढायचा आहे आणि साचा ओपन करून पाहायचं मोदक बघू शकता खूपच छान बनून इथे तयार झाला आहे हा मोदक चवीला तर खूप भन्नाट लागतो अगदी पाच मिनटामध्ये हे मोदक बनून तयार होतात जास्त वेळ देखील लागत नाही तुम्हाला जर या मिश्रणामध्ये जर वेलची पावडर तुम्हाला ॲड करायची असेल तर तुम्ही वेलची पावडरसुद्धा टाकू शकता किंवा ड्रायफ्रूट्स बारीक करून याच्यामध्ये मिक्स करू शकता इथे मी एक वाटी ओलं खोबरं घेतलं त्यापासून इथे माझे नऊ मोदक तयार झाले आहे तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा तुमच्या मित्रमंडळींना नातेवाईकांना शेअर करा तसेच अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे मी जेव्हा जेव्हा अशा नवीन रेसिपी घेऊन येईन त्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल धन्यवाद